तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, बंगालच्या खाडीत तयार झालेल्या चक्रीवादळामुळे आपल्याला महाराष्ट्रात आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला चोवीस, पंचवीस, सव्वीस तारखेदरम्यान राज्यात बऱ्याच ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे अंदाज जाणून घेणार आहोत की आपल्याला कोणत्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, गावामध्ये कशा प्रकारचं वातावरण असणार व खरंच पाऊस येणार का, हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. संपूर्ण माहिती आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तर मित्रांनो, चोवीस तारखेला सोमवारी आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, निपाणी, सावंतवाडी, बेलगावी तसेच आपल्याला विजयपुरा या भागात आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच आपल्याला पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर या ठिकाणी आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक भागात पाहायला मिळेल. सर्वदूर आपल्याला हा पाऊस पाहायला मिळणार नाही. एका दुसऱ्या ठिकाणी आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. परंतु आपल्याला निप्पा निपाणी, सावंतवाडी, राजापूर या भागात आपल्याला पावसाचा जोर काहीसा आपल्याला जास्त पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला पंचवीस तारखेदरम्यान देखील आपल्याला राज्यात पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला पुणे, सातारा, सांगली, अकलूज, सोलापूर, पंढरपूर, वडूज, विटा, कराड, जत, सांगली, इस्लामपूर, तासगाव, बारामती, दौंड, फलटण, करमाळा, श्रीगोंदा या भागात सुद्धा आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला पंचवीस तारखेला सकाळी तर आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत नाहीये, परंतु आपल्याला दुपारच्या नंतर पुणे, रत्नागिरी, सातारा, अकलूज, सांगली, सोलापूर या पट्ट्यात आपल्याला हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळेल. तसेच आपल्याला गोरेगाव, पुणे, खेड, जुन्नर या भागात आपल्याला तुरळक ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळेल. तसेच अहिल्यानगरमध्ये देखील आपल्याला तुरळक ठिकाणी आपल्याला रिमझिम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच आपल्याला रात्रीच्या दरम्यान पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली या भागात काहीसा आपल्याला जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. यामध्ये आपल्याला पुणे, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड या परिसरात आपल्याला काहीशा भागात जोरदार पाऊस पाहायला मिळेल. तसेच आपल्याला सातारा, वडूज, विटा, कराड, कोडोली, सांगली, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पंचवीस तारखेदरम्यान पाहायला मिळेल. तसेच सव्वीस तारखेला आपल्याला कोकणपट्टीत पावसाचा जोर पाहायला मिळतोय. तसेच सत्तावीस तारखेला आपल्याला पावसाचा जोर आपल्याला पुन्हा कमी होताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा आपल्याला दोन डिसेंबर पासून राज्यात पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्याचा अंदाज आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आपण तुमच्या भागाचा अंदाज देखील पुढच्या व्हिडिओमध्ये सांगूयात. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.